हॅलो एव्हरीवन, तर आज मी तुमच्यासाठी वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हे जे पातेलं दिसते हे पातेलं कुठल्या मेजवानीतलं नाही आहे, तर ही आहे आमच्या शाळेतली खिचडी. तर ही खिचडी फक्त जिल्हा परिषद शाळेमध्ये बनत असते. इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये ह्या खिचडीची टेस्ट अजिबात तुम्हाला चाखायला मिळणार नाही आहे. आणि ही जी शाळेमध्ये खिचडी बनते तर ती खिचडीसाठी मावशी असतात आणि त्या मावशींना आज सुट्टी होती. I mean त्यांना काहीतरी अचानक दोघींना काम आलं, त्यामुळे ते गेल्या होत्या. मग त्या निमित्तानं म्हटलं आपणही इथे जावं, ह्या मुलांना पण भेटावं, त्यांना खिचडी द्यावी आणि आपला व्हिडिओही होईल आणि छानपैकी थोडासा आपला वेगळा काहीतरी शाळेमध्ये विरंगुळा म्हणून मी आज ह्या सेक्शनला आले होते. तर हे बघा, इथं सुरुवात आपली प्लेटापासून झालेली आहे. ह्या प्लेटामध्ये त्यांना शाळेमध्ये खिचडी दिली जाते, ह्याच्यासाठी ते डब्बे आणत नाहीत. आणि ज्या मुलांच्या हातामध्ये डब्बे दिसत आहेत तर त्यांना थोडीशी भूक असते, तर ते काय करतात, घरनं डब्बा घेऊन येतात, खातात आणि शाळेतला थोडंसं खिचडी घरी घेऊन ते खातात. तर जी खिचडी दिसते ना, तर त्या खिचडीमध्ये तुम्हाला सगळे व्हेजिटेबल मिळतील. जवळपास त्याच्यामध्ये तुम्हाला गाजर, सगळ्या ग्रीन व्हेजिटेबल, त्याचबरोबर बटाटा, जे की आपण आपल्या घरामध्ये पौष्टिकता मिळावी यासाठी आपण जेवढा प्रयत्न करत असतो त्यापेक्षा दुप्पट म्हणलं तरी चालेल, कारण ह्या खिचडीमध्ये सोया चंक्स होते. आजच्या खिचडीमध्ये सोया चंक्स, गाजर आणि भरपूर असे कडधान्य, त्याचबरोबर व्हेजिटेबलमध्ये पोटॅटो होता. मला असं वाटतं की आपण जेवढं शरीराने सुदृढ राहू तेवढाच त्याचाच परिणाम आपल्या मानसिकतेवर सुद्धा पडत असतो. आणि त्यामुळंच का काय मला माहिती नाही, पण मला हे सेक्शन आवडतं, कारण एवढं ह्यांच्या घरच्या पालकांना एवढ्या गोष्टी ॲट अ टाईम किंवा एका दिवसात किंवा रोज रोज हे ह्यांना देणं होणार नाही. हा एक शासनाचा एक अनोखा उपक्रम आहे, ज्यामध्ये मुलांनासुद्धा खूप छान प्रकारे प्रत्येक गोष्ट पुरवली जाते. त्यांच्या शरीराचा विकास होतो, त्याचबरोबर शरीराचा विकास पूर्ण झाल्यामुळे त्यांचा मानसिक विकाससुद्धा खूप छान प्रकारे होतो. आणि अशा गोष्टी आपण सहसा घरी जर केल्या तर त्या आपण बाजूला काढून ठेवतो. म्हणजे प्लेटात जर खिचडी असेल तर त्यातला वाटाणे बाजूला ठेवतो किंवा मुले असे करतात, तर मग वाटाणे बाजूला ठेवणं, बटाटा काढणं, टोमॅटो काढणं, मिरची काढणं हे प्रकार शाळेमधले मुलं अजिबात करत नाहीत. ह्यांना कंपल्सरी आम्ही शिक्षकांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक गोष्ट प्लेटातली संपवायची आहे आणि मगच प्लेट आणून द्यायची आहे. त्याच्यामुळे ह्या मुलांना म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये विटमिन, कॅल्शियम जे काय त्यांना गरज आहे शरीरासाठी त्या सगळ्या गोष्टी ह्याच्यातून त्यांना मिळतात. आज इथे आल्यामुळं माझं एक मन खूप प्रसन्न होतं आणि शनिवार आहे, शनिवारचा मलाही थोडासा हा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. मुलांनाही आनंद वाटत होता की आज मॅडमनी आम्हाला खिचडी दिली. त्याच्यामुळे मस्तपैकी प्रकारे म्हणजे लाईन वगैरे न करता एकदम मी पहिला आला पाहिजे असा ह्या मुलांचा आज उद्देश दिसत होता.
मी कंटिन्यू खिचडीच्या पातेल्याच्या जवळच होते वाढण्यासाठी, कारण मला खूप मजा येऊ लागली आणि एकदम छान आनंद पण होत होता मला. मग मी त्याच्यानंतर एक दोन मॅडमनी पण मदत केली, पण त्या एकदम साईडला आणि मुलं हँडल करण्यासाठी होत्या. जे हे व्हिडिओ बघत आहेत तर त्यातले जर तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये जर शिक्षण घेतलेले असेल तर तुम्हाला ह्या गोष्टीची एक म्हणजे वेगळीच मजा किंवा वेगळाच एक अनुभव आठवेल. मी ज्यावेळेस लहान होते तेव्हा मी म्हणजे मी पाचवीपर्यंत झेडपीलाच होते. तर त्यावेळेस आमच्या वेळेस अशी खिचडी नव्हती, तर त्यावेळेस आम्हाला फक्त तांदळाच्या बॅग होत्या. तर एका मुलाच्या मागे 3 बॅग अशा काहीतरी त्यावेळेस मिळायच्या. परंतु अशी जर खिचडी मिळाली असती तर मला नक्कीच त्या गोष्टीचासुद्धा खूप आनंद झाला असता. जे हे व्हिडिओ बघत आहेत प्लीज कमेंट करा तुम्ही कुठल्या शाळेत शिकला आहात किंवा तुम्ही हे खिचडी खाल्लेली आहे का. ह्याची टेस्ट तर जवळपास सगळ्यांना माहितीच आहे, खूप छान टेस्ट असते ह्याची. आम्हीसुद्धा कधीकधी इथे जाऊन प्लेटामध्ये आमच्या लंच ब्रेकमध्ये थोडीशी खिचडी घेऊन टेस्ट करत असतो. आणि ह्या मुलांना तर आवड आहेच, त्याच्यामुळे बघा फिरून फिरून लाईन करून मस्त येतात. आणि आमच्या शाळेच्या भोवताली असं मस्त झाड आहे, असं आमच्या शाळेतला म्हणजे पूर्ण परिसरसुद्धा खूप सुंदर आहे, जे की मुलं इथे बसतात, प्लेट घेऊन येतात, मस्त हवा आणि एकदम असं वातावरण पण छान, त्याच्यामुळे मस्त एन्जॉय करत करत ते मधला ब्रेक आणि खिचडीचा आस्वाद घेतात. बघा कसे व्हिडिओला बघून हाय करतात, खुश होते आज एकदम विद्यार्थी सगळे, कारण व्हिडिओ आणि मॅडमनी खिचडी दिली म्हणून.